अरे मग नदीचा घ्यायला पाहिजे.
नाही नाही, ते पाणी तिकडे व्हायला लागले. ते दोन्ही करून काय बाबा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि पाऊसही जोरदार पद्धतीनं चालू झालेला आहे. आमच्या इकडं काल रात्रीपासून खूप जोराचा पाऊस चालू आहे. पाऊस थांबत नाही, आता पाऊस थांबलेला आहे. शेतीमध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे मित्रांनो. आणि आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये, तर तुम्हाला दाखवतो soyabin पेरण्यासाठी इथं थोडा उशीर झाला होता. तुम्हाला दाखवतो soyabin आणि सोयाबीनमध्ये साचलेलं पाणी बघा मित्रांनो. आता soyabin व्यवस्थित येईल का नाही, व्यवस्थित येईल का नाही हे काही सांगतात ना. आता बघू, जी होईल ते होईल मित्रांनो. आता तर हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, सोयाबीनमध्ये आपल्या पाणी साचलेलं आहे. टोकन केलेलं होतं आपण soyabin आणि त्याच्यामध्ये पूर्ण सऱ्या भरलेल्या आहेत पाण्यानं. ते आपलं तिकडं घर आहे मित्रांनो. घराच्या पाठीमागं आपली इथं थोडीशी जमीन आहे, तिथं लांबल्या शेताकडं आपण गेलेलो नाहीत आणखीन. तुम्हाला तिकडंही जाऊन दाखवतो. खूप जोर असा पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांना पण समाधान, शेतकऱ्यांचं पण समाधान होईल अशा रीत्याचा पाऊस झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता पूर्ण पाणी आहे आपल्या शेतामध्ये तर थांबलेलं. हे पहा, रोडवर पण पाणीच आहे, हे तुम्ही बघू शकता. गावातील रोडवर सुद्धा पाणी साचलेलं आहे, इतका पाऊस झालेला आहे मित्रांनो. शेताच्या बाहेर पाणी निघत आहे. इतके दिवस पावसानं गैरहजेरी लावली होती, पण आता या 2 दिवस श्रावण महिना चालू झाल्यापासून पाऊस कंटिन्यू पडत आहे. चांगली गोष्ट आहे मित्रांनो, पाऊस हा पडलाच पाहिजे. पावसाशिवाय आणि पाण्याशिवाय शेती काही करू शकत नाही माणूस, त्याच्यामुळं पाऊस तर पडलाच पाहिजे. व तुम्हाला सहज दाखवावं म्हणलं. तुमच्या इकडं किती पाऊस आहे कमेंट करून सांगा मित्रांनो. पाऊस पडत आहे का नाही हे पण सांगा. सोयाबीनची पण हे उशिरा पेरलेलं soyabin आहे मित्रांनो, उशिरा टोकन केलेलं soyabin आहे.
याला महिना महिना पण झाला नसेल याला, असं soyabin आलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो. आणि ही एक झाड उगवलं मित्रांनो शेतामध्ये, हे कशाचं आहे कमेंट करून प्लीज सांगा मित्रांनो. हे मला तर काय माहीत नाही कशाचं आहे ते. जर तुम्हाला माहीत असेल हे झाड कशाचं आहे तर प्लीज कमेंट करून सांगा. तुम्हाला दाखवतो मी हे झाड, हे पाहू शकता तुम्ही. ह्याला फुलं पण लागलेली नाहीत, काहीच नाही. काही असं आहे, कशाचं झाड आहे प्लीज जर कुणाला माहीत असेल तर कमेंट करून प्लीज सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.